नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव संच 1.1 मधील प्रश्न दुसरा पाहणार आहोत. खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. त्यातलं पहिलं उदाहरण आहे 3a अधिक 5b बरोबर 26 आणि a plus 5b बरोबर 22. आता हे दिलेलं उदाहरण आपण समीकरणाच्या स्वरूपामध्ये लिहून घेऊया. 3a अधिक 5b बरोबर 26, याला समीकरण नंबर आपण 1 दिलं आणि a plus 5b बरोबर 22 याला समीकरण नंबर आपण 2 दिलं. आता समीकरण 1 मधून जर आपण समीकरण 2 वजा केलं तर 5b आणि 5b इथे कॅन्सल होतंय. बघा, समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करू. आता समीकरण 1 काय आहे आपलं? 3a अधिक 5b बरोबर 26 आणि a plus 5b बरोबर 22. आता इथं आपल्याला वजाबाकी करायची. जर खाली अधिक असेल तर चिन्ह वजा होतंय, इथं पण वजा होणार आणि इथं पण वजा होणार. आता इथं 5b अधिक आहे, इथं 5b वजा आहे. 5b ला 5b cancel झालं आणि 3a मधून a गेलं तर 2a बरोबर 4 येणार. देअरफोर a बरोबर 4/2 होणार. देअरफोर a बरोबर बे एक बे, बे दुनी 4, a बरोबर 2 आलं. बघा, देअरफोर a बरोबर 2 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, 1 मध्ये ठेवू. आता समीकरण 1 आपलं काय आहे? 3a आणि a ची किंमत आली आपली 2, म्हणजे 3 गुणुले 2 अधिक 5b बरोबर 26. आता 3 दुनी 6 अधिक 5b बरोबर 26. आता हे 6 इकडं अधिक आहे, बरोबर इकडे आले वजा होणार, म्हणजे 5b बरोबर 26 वजा 6 म्हणजे 5b बरोबर 20. देअरफोर b बरोबर 20 छेद 5 देअरफोर बी बरोबर 5 एके 5, 5 चोक 20, बी बरोबर 4. आता आपण या ठिकाणी ए आणि बी या दोघांच्याही किमती आपल्याला मिळाल्या म्हणून आपण आन्सर लिहूया. देअरफोर ए कॉमा बी बरोबर ब्रॅकेटमध्ये ए ची किंमत आली आपली 2 आणि बी ची किंमत आली आपली 4. ही समीकरणाची उकल आहे. ही समीकरणाची उकल आहे. हे आपलं उत्तर आलं. त्याच्यामधलं दुसरे एक्झाम्पल बघा. एक्स अधिक 7y बरोबर 10 आणि 3x वजा 2y बरोबर 7. आता हे दिलेलं उदाहरण आपण पहिल्यांदा समीकरणाच्या स्वरूपामध्ये लिहून घेऊया. एक्स अधिक 7y बरोबर 10 याला आपण समीकरण नंबर 1 देऊया आणि 3x वजा 2y बरोबर 7 याला समीकरण नंबर आपण 2 देऊया. आता बघा, समीकरण 1 मध्ये नुसतं एक्स आहे, समीकरण 2 मध्ये 3x आहे. आता इथं 7y आहे वजा 2y आहे, इथं काहीतरी आपल्याला समान करून घ्यायला लागते एक्स किंवा वाय. आपण एक्स समान करून घेऊया, म्हणजे समीकरण 1 ला आपण 3 न गुणूया. समीकरण 1 ला 3 ने गुणू. आता समीकरण 1 ला जर 3 न गुणलं तर आपण काय लिहिणार, 3 कंसात एक्स प्लस 7y बरोबर 10 गुणुले 3. आता आपण 3 आतमध्ये मल्टिप्लाय करूया, म्हणजे 3x अधिक 7 त्रिक 21y बरोबर 10 त्रिक 30 आणि याला आपण समीकरण नंबर 3 देऊया. आता आपण समीकरण 3 मधून समीकरण 2 वजा करूया. समीकरण 3 मधून समीकरण 2 वजा करू.
बघा, समीकरण 3 काय आहे? 3x अधिक 21y बरोबर 30. आणि समीकरण 2 काय आहे? 3x वजा 2y बरोबर 7. आता या दोघांची आपण वजाबाकी करतोय. खाली जर अधिक असेल चिन्ह तर त्याला आपण वजा देणार, म्हणजे इथं वजा होणार, इथं वजा आहे तर इथं चिन्ह अधिक होणार, इथं अधिक आहे तर चिन्ह वजा होणार. बघा, आता इथं 3x अधिक आहे, इथं 3x वजा आहे, 3x ला 3x निघून गेलं. आता इथं 21y आणि अधिक 2y राहते 23y बरोबर 30 मधनं 7 गेलं तर 23 येते. म्हणजे देअरफोर y बरोबर 23 छेद 23, म्हणजे y बरोबर 23 एके 23, y बरोबर किती आलं? 1. Y बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. आता समीकरण 1 काय आहे आपलं? x plus 7 गुणिले y ची किंमत आहे 1 बरोबर 10, म्हणजे x अधिक 7 एके 7 बरोबर 10, म्हणजे x बरोबर 10 हे अधिक तिकडे आल्यावर 7 काय झालं? वजा, म्हणजे x बरोबर 10 मधनं 7 गेलं तर 3 आलं, x बरोबर 3. आता आपण x आणि y दोघांच्याही किमती काढल्या, म्हणून x, y बरोबर x ची किंमत आहे 3 पहिल्यांदा लिहायची आणि y ची किंमत आहे 1, ही समीकरणाची उकल आहे. आता हे दिलेलं उदाहरण आपण समीकरणाच्या स्वरूपामध्ये मांडून घेऊया. 2x वजा 3y बरोबर 9, याला समीकरण नंबर आपण 1 देऊया. आणि दुसरा आहे 2x अधिक y बरोबर 13, याला समीकरण नंबर आपण 2 देऊया. आता इथं 2x आहे, इथं 2x आहे, इथं प्लस आहे, इथं पण प्लस आहे. मग समीकरण 2 मधून आपण समीकरण 1 जर वजा केलं तर या 2x ला 2x cancel होतंय, म्हणून समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करू. बघा, समीकरण 2 काय आहे? 2x अधिक y बरोबर 13 आणि समीकरण 1 आहे 2x वजा 3y बरोबर 9. आता या दोघांची आपल्याला वजाबाकी करायची. खालचं चिन्ह जर प्लस असेल तर इथं मायनस होणार आणि मायनस असेल तर प्लस होणार. इथं प्लस आहे मायनस, इथं मायनस आहे प्लस आणि इथं प्लस आहे मायनस. बघा, प्लस 2x minus 2x cancel होतंय. आता इथं y plus आहे, 3y plus आहे, म्हणजे 3y आणि y 4y बरोबर 13 मधनं 9 गेलं 4 राहते. देअरफोर y बरोबर 4/4, कारण हे मल्टिप्लाय इकडे आल्यावर डिवाइड होतंय. देअरफोर y बरोबर 4 1 4 1 आलं. देअरफोर y बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 मध्ये ठेवू. बघा, समीकरण 1 आहे 2x वजा 3 गुणुले y ची किंमत 1 बरोबर 9. बघा, हे 2x आहे असं वजा 3 बरोबर 9. बघा, 2x आता हे वजाच इकडे गेल्यावर अधिक होतंय, बरोबर 9 अधिक 3 म्हणजे 2x बरोबर 9 आणि 3 12. आता x therefore x बरोबर 12, हे 2 मल्टिप्लाय इकडे आल्यावर डिवाइड मध्ये जाते 2, म्हणजे x बरोबर बे एक बे, बे सक्क 12, x बरोबर आलं 6. आता आपण x आणि y च्या दोघांच्याही किमती इथं निघालेल्या आहेत. बघा, देअरफोर x comma y बरोबर कंसामध्ये x ची किंमत आहे 6 कॉमा y ची किंमत आहे 1, ही समीकरणाची उकल आहे. ही समीकरणाची उकल आहे.
उदाहरण नंबर 4, 5m वजा 3n बरोबर 19 कॉमा m वजा 6n बरोबर वजा 7. आता हे दिलेलं उदाहरण पहिल्यांदा आपण समीकरणाच्या स्वरूपामध्ये लिहून घेऊया. बघा, 5m वजा 3n बरोबर 19, याला आपण समीकरण नंबर 1 देऊया आणि m वजा 6n बरोबर वजा 7 याला समीकरण नंबर आपण 2 देऊया. आता या ठिकाणी आपल्याला इथं 5m आहे, इथं m आहे, इथं आपण 5 न मल्टिप्लाय करून पण सोडवू शकतो किंवा आपण m ची व्हॅल्यू काढून ती समीकरण 1 मध्ये ठेवून पण आपण सोडवू शकतो. बघा, देअरफोर आता इथं m minus 6n बरोबर मायनस 7 आहे. आता आपण हे जे वजा 6n आहे ते बरोबरच्या इकडे घेऊया, म्हणजे देअरफोर m बरोबर वजा 7 अधिक 6n. आता इथं आपण m ची किंमत काढली, ही आलेली m ची व्हॅल्यू आपण समीकरण 1 मध्ये ठेवूया. M बरोबर वजा 7 अधिक 6n ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 मध्ये ठेवू. बघा, समीकरण 1 काय आहे? 5. आता m ची किंमत काय आहे? गुणुले कंसात वजा 7 अधिक 6n कंस कंप्लीट मायनस 3n बरोबर 19. आता आपण 5 ना आतमध्ये गुणून घेऊया. 5 7 35 वजा 35 अधिक 5 30 n वजा 3n बरोबर 19. आता आपण काय करूया, वजा 35 हे आहे असं ठेवूया, अधिक 30 n मधनं 3 n गेलं 27 n होतंय बरोबर 19. आता आपण हे जे वजा 35 आहे ते बरोबरच्या इकडे घेऊया, म्हणजे 27 n बरोबर 19 अधिक 35 म्हणजे 27 एन बरोबर 54 आलं. दोघांची बेरीज 54 होते. देअरफोर एन बरोबर 54 छेद 27. देअरफोर एन बरोबर 27 एके 27, 27 दोन्ही 54, एन बरोबर 2 आलं. देअरफोर एन बरोबर 2 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवूया. एन बरोबर 2 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. बघा, समीकरण 1 आहे 5m वजा 3 गुणुले एन ची किंमत आली 2 बरोबर 19, म्हणजे 5m वजा 3 दुनी 6 बरोबर 19, म्हणजे 5m बरोबर 19 हे वजाचं बरोबर इकडे अधिक होतंय, अधिक 6, म्हणजे 5m बरोबर 19 आणि 6 25, म्हणजे यम बरोबर 25 छेद 5, म्हणजे यम बरोबर 5 एके 5, 5 5 25, यम बरोबर 5. आता बरोबर, आता यम आणि यन बरोबर 5, 2 ही समीकरणाची उकल आहे. उकल आहे. बघा, उदाहरण नंबर 5. ज्याप्रमाणे आपण चौथे एक्झाम्पल सोडवलं त्याच पद्धतीनं आपण हे पाचवं एक्झाम्पल सोडवायचं आहे. बघा, उदाहरण काय आहे? 5x अधिक 2y बरोबर वजा 3 कॉमा x अधिक 5y बरोबर 4. दिलेलं उदाहरण समीकरणाच्या स्वरूपामध्ये आपण पहिल्यांदा लिहून घेऊया. 5x अधिक 2y बरोबर वजा 3 याला आपण समीकरण नंबर 1 देऊया आणि x plus 5y बरोबर 4 याला आपण समीकरण नंबर 2 देऊया. आता आपण काय करूया, x बरोबर किंमत काढूया आणि इथं नुसतं x आहे. देअरफोर x बघा, बरोबर हे 4 आहे असं आणि हे जे 5y आहे ते बरोबरच्या इकडे गेलो मायनस होतंय, म्हणजे मायनस 5y. म्हणजे एक्सची किंमत आपल्याला मिळाली काय? 4 वजा 5y. आता ही जी एक्सची किंमत आहे ती आपण समीकरण 1 मध्ये ठेवूया. म्हणजे एक्स बरोबर 4 वजा 5y ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. बघा, समीकरण 1 आहे आपलं 5, इथं एक्सची किंमत काय आहे? 4 वजा 5y अधिक 2y बरोबर वजा 3. आपण 5 न आतमध्ये गुणून घेऊया. 5 चोक 20 वजा 5 5 25y अधिक 2y बरोबर वजा 3. There four 20, आता 25y मधनं 2y गेलं तर राहते वजा 23y बरोबर वजा 3. There four आता हे 20 आपण इकडे घेऊया, हे अधिकच इकडे आले वजा होईल, वजा 23y बरोबर वजा 3 वजा 20, म्हणजे there four minus 23y बरोबर वजा 23. आता इथं दोन्ही बाजूला वजा वजा आले त्यामुळे ते कॅन्सल होतंय, म्हणजे 23y बरोबर 23. There four Y बरोबर 23 छेद 23. बघा, there four Y बरोबर 23 एके 23, वाय बरोबर आलं 1. वाय बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. कोणत्यामध्ये ठेवली तरी चालतंय, 2 मध्ये ठेवा किंवा 1 मध्ये ठेवा, आपण 1 मध्ये ठेवूया. बघा, समीकरण 1 आहे आपलं 5x अधिक 2 गुणुले y ची किंमत आहे 1 बरोबर वजा 3, म्हणजे 5x अधिक 2 बे एक बे बरोबर वजा 3. आता हे आपण इकडे घेऊया, म्हणजे 5x बरोबर वजा 3 आणि हे प्लस इकडे आल्यावर मायनस वजा 2, म्हणजे 5x बरोबर वजा 5, म्हणजे x बरोबर वजा 5 छेद 5, म्हणजे x बरोबर 5 एके 5, x बरोबर वजा 1. म्हणजे आता आपण इथं x ची किंमत काढली, y ची किंमत काढली, म्हणजे आपण इथं लिहू शकतो x comma y बरोबर, आता x ची किंमत आली वजा 1 कॉमा y ची किंमत आहे 1. ही समीकरणाची उकल आहे, ही समीकरणाची उकल आहे. बघा, येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता यावेत यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा आणि शेजारी असलेली घंटी नक्की वाजवा. येणारे सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. धन्यवाद.